मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान एक घोषणा केली होती, जर लाडक्या बहिणींनी आम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं तर आम्ही ही योजना अजून पुढे 5 वर्ष चालविणार, ही योजना आम्ही बंद पडू देणार नाही. त्याचबरोबर जेव्हा आपले सरकार पुन्हा स्थापन होईल तेव्हा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपयांपर्यंत वाढवून देऊ, अशी देखील घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. त्यामुळे लाडक्या बहिणीने आपल्या लाडक्या भावाला मदत केली आणि महायुती सरकार पुन्हा निवडून आले. त्यामुळे सरकारने आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये टाकण्यास सुरुवात केली. हे 2100 रुपये सर्वप्रथम राज्यातील 10 जिल्ह्यात वितरित करण्यात येत आहेत. हे 10 जिल्हे निवडताना ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या सर्वात कमी आहे अशा 10 जिल्ह्यांमध्ये पहिले लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये वितरण करण्यात येत आहेत आणि त्या जिल्ह्यातील ठिकाणच्या 25 लाख महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये टाकण्यात येणार आहेत. हे महत्त्वाचे 10 जिल्हे कोणते आहेत हे जाणून घेण्या अगोदर लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपये वितरणासाठी जी 10 जिल्हे निवडली आहेत त्यामधील पहिला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. विदर्भातील जिल्हा आहे, थोडा नक्षलवादीग्रस्त असलेला जिल्हा गडचिरोली जिल्हा. त्यानंतरचा जिल्हा आहे बघा हिंगोली, हिंगोली जिल्हा, मराठवाड्यातला हिंगोली जिल्हा. चौथा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. त्यानंतर पाचवा आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, कोकणातील महत्त्वाचा असा रत्नागिरी हा जिल्हा, त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा, या जिल्ह्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये पडण्यास सुरुवात झाली आहे. आणि शेवटचा म्हणजे 10वा जिल्हा म्हणजे धाराशिव. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद हा जिल्हा. उस्मानाबादचेच नाव बदलून पहिले धाराशिव ठेवण्यात आले. या 10 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये वितरित करण्यात येत आहेत. त्यामध्ये सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, रत्नागिरी, नंदुरबार आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये वाटपास सुरुवात झाली आहे. या जिल्ह्यांचा विचार केला असता या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या जिल्ह्यांपेक्षा कमी लोकसंख्या आहे, त्यामुळे या जिल्ह्यांना निवडण्यात आले आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. त्यापैकी 10 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये वितरित करण्यात येत आहेत. जेव्हा या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण होतील त्यानंतर एकानंतर एक सर्व जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित करण्यात येतील. त्यामुळे सर्वप्रथम सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, रत्नागिरी, नंदुरबार आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये वाटपास सुरुवात झाली आहे.
आशा आहे की तुम्हाला या 10 जिल्ह्यांची माहिती सविस्तरपणे मिळाली असेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या जिल्ह्यातील रहिवासी असाल तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये पडतील. धन्यवाद.